अतिवृष्टीचा फटका पंढरपूर तालुक्यातील तपकिरी शेटफळ या भागातही बसला. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे आणि गोरगरीब कुटुंबांचे प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अनेक शेतकऱ्यांची डाळिंब, द्राक्ष, मका, उडीद या पिकांचे मोठ्या प्रमाणात लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. काहींच्या घरात पाणी शिरल्यामुळे घरातील धान्य, खाण्याच्या वस्तू, किराणा माल यांचे नुकसान झाले. अशा नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना व ज्यांच्या घरांची पडझड झाली आहे, घरात पाणी शिरले आहे, अशा कुटुंबांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने प्रत्येकी 10,000 रुपयांची रोख मदत मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांच्या वतीने करण्यात आली आहे. जिल्ह्यातील इतर राजकीय पक्ष व नेते मंडळींप्रमाणे केवळ नुकसान झालेल्या भागाच्या पाहणीचा फार्स व देखावा न करता मनसेने थेट रोख मदत केली आहे. यापूर्वीही मनसेने पूर्व अतिवृष्टी बाधितांना थेट रोख मदत दिली होती. मनसेच्या या रोख मदतीमुळे अतिवृष्टीने बाधित झालेला शेतकरी व शेतकरी कुटुंब काहीसे सुखावले आहेत, कारण शासन व प्रशासनाच्या अगोदर raj thakare यांची मनसे मदतीला धावून आली आहे.